नमस्कार माझ्या शेतकरी मित्रांनो स्वागत आहे तुमचे किसान ॲग्रो या यूट्यूब चॅनलमध्ये पुन्हा एकदा तर मित्रांनो आपण आज बघणार आहोत महाराष्ट्र राज्यातील कृषी उत्पन्न बाजार समिती पुणे बाजार समितीचा कांदा बाजार भाव पुणे जिल्ह्यातील कांदा बाजार भाव म्हणजेच पुणे मोशी पुणे खडकी तसेच पुणे गुलटेकडी आणि पुणे पिंपरी या बाजार समितींचे कांदा बाजार भाव आपल्याला या व्हिडिओमध्ये सविस्तरप्रमाणे बघायला मिळणार आहे तर आज पुणे समिती बाजार समितीमध्ये कांदा बाजारभाव कसा विकतोय चला तर जाणून घेऊया तर मित्रांनो चॅनलला नवीन असेल तर आता सबस्क्राईब करा तर बाजार समिती आहे पुणे मोशी कांदा आहे लोकल तर कांदा उन्हाळ असून आवक चारशे पन्नास क्विंटलची कमीत कमी दर मिळाला आहे पाचशे सर्वसाधारण आठशे पन्नास रुपये क्विंटल तर जास्तीत जास्त बाराशे रुपये क्विंटल तर पुढील बाजार, बाजार समिती आहे पुणे मांजरी बाजार समिती आवक पन्नास क्विंटलची कांदा लोकल कमीत कमी दर आठशे सर्वसाधारण तेराशे तर जास्तीत जास्त सतराशे रुपये क्विंटल तर पुणे पिंपरी कांदा लोकल आवक दहा क्विंटलची कमीत कमी दर एक हजार सर्वसाधारण पंधराशे तर जास्तीत जास्त दोन हजार तर पुणे पिंपरीमध्ये चांगला भाव बघायला मिळाला आहे तर पुणे गुलटेकडी कांदा लोकल आवक का आहे अकराशे पंच्याऐंशी क्विंटलची कमीत कमी दर मिळाला आहे सहाशे सर्वसाधारण बाराशे ते जास्तीत जास्त अठराशे रुपये क्विंटल तर हे होते पुणेचे कांदा बाजार भाव